हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही सर्वजण विचारता की हे घर विकल्यानंतर काय करणार, काय करणार, काय करणार. तर हा आहे माझा न्यू फ्लॅट. कसा आहे सांगा बरं आणि कुठं आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला आज खूप एक मोठी गुड न्यूज देणार आहे. मला फायनली हक्क आणि न्याय मिळालेला आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपला हा नवीन गावातील नवीन फ्लॅट कसा आहे ते सांगायला मात्र विसरू नका. कर नाही तर डर नाही. आणि लक्षात ठेवा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तसंच आपलं सुरू आहे. तर फ्लॅट वगैरे बघून झालेला आहे आणि आता मी निघालेली आहे बॅक टू my home, कारण जे कामासाठी मी आलेली होती आणि भरपूर या प्रवासात मला काही शिकायला भेटले, आपले कोण परके कोण हे सुद्धा पाहायला मिळालं. परंतु शेवटी सर्व कामं उरकून उरकले मी आणि स्वामींना सांगितलं की आता मी माझं काम केलेलं आहे आणि प्रत्येक वळणावर कोणी ना कोणी स्वामी भक्त भेटला आणि त्यांनी मला मदत केली. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली मी घरी आलेली आहे.
सिलेंडर लवकर भरतो तर निरा हलकं झालं.
सिलेंडर मग काल भरलं का येऊन नाही, पैसे आलते ना?
कुठे काढले तिनं?
काढले तिनं, तर ती ऑनलाईन पे करत असती ना.
मग आता त्याला.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सॉरी म्हणजे त्या चॅनलवर बोलायची सवय आहे ना, त्याच्यामुळे या चॅनलवरच तेच बोलल्या जाते. तर फायनली आता तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत जो काही प्रकार घडलेला होता, तर भरपूर ठिकाणी मला लेखी अर्ज वगैरे द्यायचे होते. त्याच्यामुळं ते अर्ज देता देता मला इतका उशीर झाला की माझे फायनली 8 दिवस पुण्यामध्ये गेलेले होते. आणि आता इथं काही शाळा वगैरे बघितलेल्या होता आणि फ्लॅट वगैरे बघितलेला आहे. कारण आपलं जसं तिकडलं घर विकल्या गेलं की आपण मस्तपैकी इकडं शिफ्ट होणार, मस्तपैकी घर वगैरे घेणार आहे. कारण आपल्याला बॉयफ्रेंडच्या जीवावर तर आपण जगू शकत नाही, नवऱ्याला मी सोडू शकत नाही आणि तिसरा मी करणार नाही आहे, कारण माझे 2 मुलं आणि माझी आई हेच माझं आता आयुष्य आहे. सो असो, तर आता इथं ना म्हणजे मनीषा माझी डार्लिंग घरी होती, त्याच्यामुळं इथं ना फ्रूट्स वगैरे छान मिळतात. कारण मागच्या वेळेस माझ्या फ्रेंडनी फ्रूट्स वगैरे पाठवलेले होते, म्हणजे ड्राय फ्रूट्स, तर त्याच्यामुळं ती पण मनीषा बोललेली होती की माझ्यासाठी पण ताई थोडीशी ड्राय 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 काय म्हणतात काय माहिती, तर ते घेऊन या. तर त्याच्यासाठी मी तिच्यासाठी ड्रायफ्रूट्स वगैरे चिक्की वगैरे घेतलेली होती आणि ते घेऊनच आता बॅग पॅकिंग वगैरे चालू करत होती. तर तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये जर फिरायचं असलं ना, भरपूर म्हणजे आपले याटो म्हणतात की ऑटो म्हणतात माहीत नाही आहे, तर ते ना भरपूर पैसे घेतात. परंतु ते म्हणतो ना आपण की स्वामी भक्त कोणत्या ना कोणत्या रूपात येतात आणि आपल्याला मदत करतात. असेच स्वामी भक्त आले, त्यांनी मला मदत केली. कोणी मला काय करायचं पुढे ते सजेशन दिलं, कोणी मला अर्जासाठी मदत केली, कोणी मला पुण्यामध्ये कुठं काय आहे हे दाखवण्यासाठी मदत केली. म्हणजे जरी माझी ओळख नसली.
तर हे बघू शकता, हे आहे कमिशनर ऑफिसर पुणे, ऑफिस पुणे बघू शकता.
तर फायनली आज मला संध्याकाळी निघायचं होते आणि शेवटचा एकच अर्ज माझा द्यायचा राहिला होता, कमिशनर ऑफिस पुणे इथे द्यायचा राहिला होता. तर फायनली आता इथं पण अर्ज वगैरे दिलेला आहे आणि निघालेला आहो. आणि स्वराज बघा कसा.
हॅलो फ्रेंड्स, तर आताच मी आलेली आहे बाहेरून. आता संध्याकाळचं तिकीट आहे माझं 7:30, 8, 9चं. आता या काही लोकांनी अफवा उडवल्या होत्या मी लॉजिंगला आहे, लॉजिंगला आहे, म्हणून घेत आहे ब्लॉग थोडासा. ठीक आहे, आता आलेली आहे मैत्रिणीकडे पुन्हा.
मम्मी गेम खेळायचा आहे.
मावशी कुठे गेली?
मावशी मला गेम खेळायचा आहे तो.
मावशी काय म्हणते?
मावशी मला गेम
देत नाही गेम खेळायला. तर चला थोडा वेळ रेस्ट करते. खूप खूप त्रास झाला बाबा, खूप त्रास झाला. तिकडं माझे सर्व काम पेंडिंग पडलेले आहेत प्रमोशनचे वगैरे. इकडे बेटा, आता थोडा आराम करते आणि मग निघते. ओके, चला मग.
तर असेच काही स्वामी भक्त आहेत आपले पुण्यामध्ये. तर त्या लोकांनी सांगितलं मला की ताई असे असे फ्लॅट इकडं आहे, तसं आहे तसं आहे. तर एक असेच दादा आहेत, त्यांनी मला फ्लॅट पाहण्यासाठी बोलावलेलं होतं. आणि हे दादा ताई कधी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहेत, कारण बाबा नजर लागते. त्याच्यानंतर मग हे लोक त्यांना पण ट्रोल तसे तर हे जर त्या मुलीच्या किंवा त्या मुलाच्या नादाला लागतील ना, तर यांचा नादच पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं ते पण उरून पुरणार आहेत यावेळेस त्यांना, त्याच्यामुळं त्यांना पण त्रास झाला तर ते यांना उरून पुरणार आहेत, कारण बॅकग्राऊंड सपोर्ट त्यांचा पण खूप छान आहे, चांगल्या घरून बिलॉंग करतात आणि त्यांना माहिती आहे कोण खरं खोटं आहे. फक्त ते सोशल मीडियावर नाही आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटते आपल्यामुळे कोणाला त्रास नको म्हणून मी त्यांना दाखवत नाही. परंतु खूप छान असे मला जोडपं एक भेटलेलं होतं आणि त्यांनी मला खूप म्हणजे खूप सर्व गोष्टीत मदत केली, म्हणजे राहण्यापासून, खाण्यापिण्यापासून, फिरवण्यापासून, अर्ज देण्यापासून, तर मला माझे ट्रॅव्हल्सचं तिकीट बुक करून देण्यापासून तर बसून देण्यापर्यंत खूप मदत केली. त्याच्यामुळं ते म्हणतो ना, ज्याच्यासोबत कोणी नसतो, पैशाचा पावर नसतो, राजनीती सपोर्ट नसतो, परंतु स्वामींना माहिती असते की या व्यक्तीच्या मागं कोणी नाही आहे ना, हा व्यक्ती खरा आहे की खोटा आहे. त्याच्यामुळे अशा व्यक्तीला मदत करण्यासाठी स्वामी कोणाला ना कोणाला पाठवतात. तर हा फ्लॅट तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर फ्लॅट वगैरे बघितलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि इतकं मला आतुरता होत होती की मी कधी निघते आणि कधी नाही. पण या सर्व याच्यात ना खूप पश्चाताप या गोष्टीचा वाटत होता की स्वराजला सुद्धा खूप दगदग झाली 8 दिवसाची, माझ्यामुळे त्याला खूप त्रास झाला. परंतु माझ्या मुलाला जो काही त्रास झालेला आहे ना, तर देवाला माहिती आहे. त्याच्यामुळं मी तर कोणाला शाप देत नाही आणि देणारही नाही, परंतु त्यांनासुद्धा हे सर्व भरून द्यावं लागणार आहे.
फ्रेंड्स, फायनली पुण्यामधून आपण निघत आहोत, ट्रॅव्हल्समध्ये बसलेला आहो. आता उद्या सकाळपर्यंत मी घरी जाणार आहे, कारण मनीषाला पण घरी जायचं आहे, माझ्यामुळं ती अडकून आहे माझ्या घरी. तर स्वराज आणि मी फायनली आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो. इकडे बाय पिल्लो, इकडे बघ.
बाय.
आम्ही चाललो म्हणा आता हा, तुला कसं वाटलं रे बाबू हे गाव?
गावाले. माझ्या
तुझं गाव आहे?
एक नंबर.
एक नंबर वाटलं. यायचं पुन्हा इथं पुण्याला, पुन्हा यायचं?
हा.
हा, तर चला आता निघणार आहो आम्ही. ओके,
मोबाईलमध्ये दाखवा मोबाईल.
Bye bye. Travels बघा बाबा, छान आहे ना बॅग तुम्हाला. चलो बाय बाय.
आणि भरपूर जण म्हणतील की बाबा मुलांना कधी कशाला सोबत फिरवता, मुलाला कशाला सोबत फिरवता. तर कसं आहे, जसं कोणाचा नवरा किंवा बॉयफ्रेंड सपोर्ट टीम असतो ना, तसेच माझी मुलं माझ्यासाठी माझी सपोर्ट टीम आहे. माझी मुलं माझ्यासोबत असली ना की त्यांच्या चेहऱ्याकडे बघून मी कोणताही मोठा डिसिजन घेऊ शकते आणि कोणाच्या पण नादाला उरून मी पुरू शकते. त्याच्यामुळं जे काही मला शक्ती आली किंवा जे काही मी डिसिजन घेतला किंवा जे काही आता पुढं होणार आहे ना, ते माझ्या मुलाकडे बघूनच मी घेतलेलं आहे. कारण आज मी या ठिकाणी दबली असती किंवा नॉर्मल झाली, या अन्यायाला मी वाचा फुटला नसताना तर कदाचित अजून काही पुढं खूप काही घडलं असतं. कारण दाबणाऱ्याला किंवा घाबरणाऱ्याला अजून घाबरावतात, हे गोष्ट खरी आहे. तर फायनली मी पुण्याच्या गाडीमध्ये बसली होती, त्याच्यानंतर निघाली होती. एका ठिकाणी गाडी थांबली होती, जेवण वगैरे केलेलं होतं. तिथून आपल्या मनीषासाठी भाकरवडी हे ते प्रसाद म्हणजे ते पेढे असतात ना ते वगैरे घेतलेलं आहे. आणि मनीषाचा कॉल आला होता आणि फायनली मी इथं आमच्या अकोटमध्ये म्हणजे माझ्या घरी प्रस्थान केलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली मी घरी आलेली आहे.
सिलेंडर लवकर भरतो तर निरा हलकं झालं.
सिलेंडर मग काल भरलं का येऊन नाही, पैसे आलते ना?
कुठे काढले तिनं?
काढले तिनं तर ती ऑनलाईन पे करत असती ना.
मग आता त्याला पाठवीन मी, तू भरून देतो.
हां, तर आई मग कसं वाटलं तुम्हाला 8 दिवस आम्ही घरी नसताना?
एकदम चांगलं वाटलं.
म्हणजे टेन्शन नाही येत आम्ही घरी.
त्याच्यानंतर आल्याबरोबर मी फ्रेश झाली, स्वराजला ब्रश करून दिला, मी सुद्धा ब्रश केला, फ्रेश झाली. इथं आईची पूजा वगैरे झालेली होती, तुम्ही बघू शकता. कारण आईला सकाळी उठल्याबरोबर पूजा वगैरे खूप म्हणजे खूप आवडते. आणि इथंसुद्धा सर्व आवरून ठेवलेलं होतं, तुम्ही बघू शकता. मी जसं घर ठेवून गेली होती ना तसंच आल्यावर घर होतं. आणि हे काही प्रोडक्ट्स म्हणजे आलेले होते जे की मला व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता. भरपूर प्रोडक्ट आलेले होते. जरी मी तिकडे होती तरी माझ्या घरी पार्सल आणि म्हणजे येणे प्रोडक्ट चालूच होतं.
आली माझ्या मांडीवर झोपली.
या इडली सांबार खायला.
म्हणे आली तर म्हणे तुम्हाला
तू तर जसा माझा नवरा आहे, अकोल्यात पोचली नाही तर मला नाश्ता आणजान, मला दूध आणजान, मला हे आणजान, मला ते आणजान. हा
नवऱ्याच्या जिम्मेदाऱ्या मी पार पाडतो की नाही म्हणा.
हे पाय ना, भाकरवडी आणली हिच्यासाठी. हे पाय काय काय आणलं, हे आंबट चिंबट.
अजून तर ट्रॉली ओपनच व्हायची आहे.
हा, ट्रॉली ओपन व्हायची राहिली. लोक म्हणतील एवढ्या टेन्शनमध्ये एवढी शॉपिंग आणली ना करून. पहिलेच तर तुला माहित नाही का लोकांचं माझ्या सगळ्या गोष्टीवर लक्ष असते.
लोगों को डालो भाड़ में, चुपचाप खाते जाओ, सोते जाओ.
हाकते जाव.
मनीषाच्यासाठी बघा इडली आणली, हे सगळं खाण्याचं सामान आणलेलं आहे आणि ते आता खाता एन्जॉय करत आहे.
पाय दूध गीत झाकून ठेवतो हा.
कोण तू कुठे चालली?
चालली मी दुकानात.
आता जाऊ दे ना, कायले जातं? इले सार नाही करत काय?
ते काय आता चालली काय?
तुम्ही जाऊन या.
तिचा. तर मी जशी पोहोचली ना अकोटमध्ये तसा मनीषाचा कॉल, ताई माझ्यासाठी नाश्ता आणा, माझ्यासाठी हे आणा, माझ्यासाठी ते आणा. कारण आई होती तर तिच्या तोंडाला लागलं होतं कुलूप, बाहेरचं काही तिला खायला कोणी नेतही नव्हतं, कोणी आणतही नव्हतं. त्याच्यामुळं येतानाच मग मी आईसाठी, माझ्यासाठी आणि तिच्यासाठी नाश्ता घेऊन आलेली होती. आणि याच्यात हे स्वराजची गाडी त्याच्या मावशीने दिली होती घेऊन त्याला, त्याच्यात गाणे वगैरे वाजतात. आणि माझी केलेली तुळशीबागची शॉपिंग आणि त्यासोबतच मनीषासाठी आणलेला खाऊ. आणि मनीषा तर खाऊ असा एन्जॉय करत होती की एखाद्या लहान मुलासारखा, माझ्यासाठी काय आणलं काय नाही, एखाद्या लहान मुलांना कसा आनंद होतो तसा आनंद मनीषाला होत होता खाऊ बघून. मग त्याच्यामुळं तिचा खाऊ वगैरे तिला दिलेला आहे आणि ती भरपूर दिवस थांबली होती. आणि एक प्रकारचे तिचे पण थँक्यूच बोलावे लागणार, कारण की तिच्या आईला लागलेलं असताना सुद्धा ती माझ्या घरी थांबली होती.
चला तर इथं सर्व पार्सल लावून ठेवलेले आहे. मनीषा मॅडमनं त्याचे व्हिडिओ केलेले आहेत. केले का व्हिडिओ सगळ्याचे?
येस.
हे बघ.
तर आल्या आल्या मनीषाने मनीषाची बॅग पॅक करायला घेतलेली आहे, परंतु मीच तिला बोलली की मी आजच आली आणि तू आज लगेच निघू नको. त्याच्यामुळं मी आजच्या पण दिवशी तिला थांबून घेतलेलं होतं. आणि इथं दोघांची सुरू होती लढाई. आणि जरी मी तिकडं होती ना तरी पण माझ्या घरी जे मिशोचे प्रोडक्ट आहे ना ते येणं चालू होते. आणि घरी आल्याबरोबर मला सगळ्यात अगोदर त्या प्रोडक्टचा व्हिडिओ शूट करून द्यावा लागला. तर इथं मी मनीषाने आणि मी सगळ्यात अगोदर हे वॉल शेल्फ होतं, म्हणजे कपाट टाईप छोटंसं होतं ना जे कॉर्नरला लावतात, ते मला आलेलं होतं. आणि हे रिटर्नची ऑर्डर पण त्यांनी टाकलेली होती, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले मला याचा व्हिडिओ वगैरे करून द्यावा लागला. आणि त्यासोबतच भरपूर साड्या वगैरे आलेल्या होत्या. आणि एक मेंटल कोणीतरी म्हणत होतं की हिला काही प्रमोशन वगैरे येत नाही, ही स्वतःहूनच प्रोडक्ट ऑर्डर करते. अरे बाबा, मी एवढी जर लखपती असती आणि एवढी जर मी शॉपिंग करू शकली असती ना तर इकडली दुनिया तिकडली असती. पण जाऊ द्या, तुमच्या लोकांना स्पष्टीकरण मला द्यायचं पण नाही आहे आणि मी देणार पण नाही आहे. तर सगळ्यात अगोदर आल्या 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 आम्ही फ्रेश झालो, सगळं घर वगैरे आवरलं, आईने केला स्वयंपाक. तोपर्यंत आम्ही गावावरून आलो होतो, ते कपडे वगैरे वॉश करायचे होते, तर ते कपडे वगैरे वॉश करून घेतले. पाणी पण आलेलं होतं पिण्याचं, पिण्याचं पाणी पण भरायचं होतं. आणि 8-10 दिवस तिकडे असल्यामुळे काय झालेलं होतं की भरपूर धुण्याचा पसारा पण निघालेला होता. तर त्याच्यामुळं आता तुम्ही म्हणणार गुड न्यूज काय आहे काय आहे, तर ती गुड न्यूज आता तुम्हाला हेच सांगायची आहे की हे घर विकल्यानंतर मी दुसऱ्या ठिकाणी नवीन घर घेणार, कारण मला रेंटच्या घरात राहणं आवडत नाही. एकदा आपलं स्वतःचं घर झालं की व्यक्ती कसा पण कमवून खाऊ शकतो. कारण कसं आहे, मी खूप मेहनतीने आणि खूप स्वप्न पाहून घर बांधलं होतं, परंतु असो, कारण वादविवाद करणे मला आवडत नाही. आता माझी मुलं वगैरे मोठी मोठी होत आहे, त्याच्यामुळं तेच ते तेच ते कानावर पडल्यामुळे वाईट परिणाम होतात आणि मुलांचं अभ्यासात वगैरे लक्ष लागत नाही. त्याच्यामुळे मी ते घर सोडण्याचा डिसिजन घेतलेला आहे आणि लवकरच आपण ते घर सोडून नवीन ठिकाणी नवीन सिटीमध्ये जाणार आहोत. आता सर्व माझं काम आवरलेलं आहे.
बघा, आता मी कामावरून म्हणतो, पुण्यावरून आलेली आहे आणि या मॅडम मस्त आराम फरमावत आहे बा.
Easily easily.
कशाची लिंक?
इथं जायचं.
मी नव्हती तर कसं केलं ते काम?
केलंच तर नाही.
हा.
केलंच नाही.
बघा, मी आली तर आळशी झाली आहे मॅडम. बसून आहे सकाळपासून, माहिती आहे का? बसून आहे, नुसतं बसून आहेत. तर चला, मला पण आता व्हिडिओ वगैरे शूट करायचे आहे. आईनं डाळ वगैरे सोल वगैरे असतात ना, तर ती निवडून ठेवलेलं आहे. तर फायनली सर्व काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं पाणी आलेलं होतं, कपडे वगैरे वॉश करून घेतले, भांडी वगैरे घासून घेतले, सर्व घर आवरून ठेवलेले आहे. आणि आता मी तिकडं होती तरी माझे प्रोडक्ट सर्व आलेले होते. बघू शकता, ही साडी, ही म्हणजे 3 ते 4 साड्या होत्या आणि एक ड्रेस होता. तर मला सुचत नव्हतं की कशाचा व्हिडिओ करू, कोणता व्हिडिओ पाठवू आणि कोणता व्हिडिओ नाही. तर सगळ्यात पहिले हा जो ड्रेस आहे हा मी वेअर केला आणि त्याचा व्हिडिओ करण्याची सुरुवात. फ्रेंड्स, मी आलेली आहे आज सकाळी पुण्यावरून. पुण्यावरून आल्यानंतर माहिती आहे का, एवढं मला टेन्शन आलेलं होतं, एवढं टेन्शन आलेलं होतं की विचारू नका. कामाचं बरं, मला बाकी कोणाचं टेन्शन येत नाही. मग की मी याचा व्हिडिओ केला, हे बघा. मग हे या आता इथं साड्या भरपूर पडलेल्या आहेत आणि मग ह्या साडीचा केला सगळ्यात पहिले. तर कशी दिसत आहे?
साडीचा?
साडीचा नाही, ड्रेसचा, सॉरी. म्हणजे इतनी खुशी है ना मुझे ये कपड़े देख के, फुकट के मिलते हैं तो मुझे बहुत खुशी होती. ओके, तर सगळ्यात पहिले मी या ते म्हणतो ना, जर आपले कर्म चांगले असतील ना, सगळ्या गोष्टी आपल्यासोबत चांगल्याच होत असतात. तुम्ही विचार करा, 8 दिवस मी तिकडे राहिली तरीसुद्धा माझ्या चॅनलवर काहीच परिणाम पडला नाही. माझे प्रमोशन रेग्युलर तेव्हाही चालू होते, आत्ता पण चालू होते. मी नसताना मनीषाने व्हिडिओ शूट करून दिले आणि मी त्यांना पाठवले. मी आल्यानंतर मी व्हिडिओ शूटचे कामं चालू केले आणि माझं त्या चॅनल सोबत काहीच अडलेलं नाही आहे आणि डिलीट पण झालेलं नाही आहे. परंतु ते रिकवर आणि स्टोअर करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे आणि रिकवर आणि स्टोअर एका दिवसात पण होऊ शकतं. परंतु सध्या मला प्रमोशनची कामं, माझी अदरची कामं, डॉक्युमेंटची कामं एवढी आहेत ना की त्याच्यामुळे वेळ मिळत नाही आहे आणि वेळ न मिळाल्यामुळे तुमच्या प्रश्नाचे पण उत्तरं योग्यरित्या मी देऊ शकत नाही आहे, लाईव्ह घेऊ शकत नाही आहे. आणि माझ्या मागं सध्या काय चालू आहे ना, हे मी तुम्हाला एखाद्या दिवशी डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त माझे 4-5 कामं होऊ द्या, म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. कारण सध्या तुम्हाला माहिती आहे, वन मॅन शो आहे, बाहेरचं घरातलं सर्व एकटीलाच बघावं लागते. आणि मेन म्हणजे आता स्वरा घरी येणार आहे, तर तिला काय उत्तर देऊ तो एक माझ्या साठी मोठा प्रश्न आहे. तर इथं मी 3 साड्यांचा, एक आणि एक ड्रेसचा, ते वॉल शेपचा, हे सगळ्यांचा रिव्ह्यू दिला. आणि सगळ्यांचा रिव्ह्यू दिल्यानंतर अजून एक काम आले होतं माझ्याकडे, ते म्हणजे या लिपस्टिकचा रिव्ह्यू देणे. म्हणजे हे ममाअर्थचे प्रोडक्ट होते आणि ममाअर्थचे प्रोडक्ट किती छान आहे हे पण तुम्हाला माहिती आहे. तर अशा तशांना हे काम मिळत नसते, त्याच्यामुळे मला एकच सांगायचं आहे, तुम्ही चांगले कर्म करत राहा, तुमचं चॅनल चांगल्या मार्गाने न्या, नक्कीच तुम्हीसुद्धा चांगल्या ब्रँडसोबत जुळणार आणि चांगल्या ब्रँडसोबत काम करणार. माझी नियत कोणासाठीच खराब नव्हती, म्हणून माझं चॅनल जरी ओपन नाही होत आहे, काही होत नाही, परंतु माझ्यासोबत आज तुम्ही बघू शकता की चांगले चांगले ब्रँडसोबत मी काम करत आहे. तर असो, त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही भाजीपाला वगैरे आणायला गेलो होतो, भाजीपाला वगैरे आणलेला आहे.
आणि इथं मनीषा ममाअर्थच्या लिपस्टिकचा तिने व्हिडिओ शूट केला होता, तर तो एडिट करत होती. आणि आईने इथं स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी भाकरी केल्या होत्या आणि मिरची वगैरे केलेल्या होत्या. आणि आई म्हणत होती स्वयंपाक काय करू करू, तर आईच्या हातचा आहे बेसन पिठलं केलं होतं आणि मस्तपैकी सलाद होता. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत, परंतु मी मनीषाची एडिटिंग काही करता काही संपत नव्हती. नंतर आम्ही जेवण
जास्त करून आली काय तू आम्हाला नसं नसं?
सध्या मी उद्या सकाळी जायपर्यंत इच्छी मालकीन मी आहे, त्याच्यामुळं.
तू मालकीन तर नाही, पण कामाला दिसून आली तर पायाने एवढा मोठा खोश आहे.
ते शर्ट तिचं त्या पोटाच्या ना उंच मानसी झालं.
स्टाईल है मेरा, झुकेगा नहीं साला.
ते स्वराज तू हेच शिकला हे बाय असं.
मी त्याची शिकली.
शिकली पॅन्ट कोण एवढा
वो मेरा स्टाईल बताया ना.
हां, भूताने एकदा अंगात. आता बाई भूत कशी आणते त्या अंगात.
नंतर भूताचा रिकॅप नंतर.
दे ना.
तर अशा पद्धतीने माझा आजचा होता दिवस. परंतु मनीषाने खरंच ते म्हणतो ना आपण संकटात असतानाच आपल्याला समजते कोण आपलं आणि कोण परकं. तर या संकटात खरंच काही लोकांचे म्हणजे माझ्यावर किती प्रेम आहे हे मला दिसलेलं आहे. एका काही मैत्रिणीने पुण्यात भरपूर साथ दिलेली आहे, एका मैत्रिणीने कायदेशीररित्या साथ दिलेली आहे. तर मनीषाने एकदम म्हणजे माझ्या घरच्या व्यक्ती राहून माझ्या आईला सांभाळलेलं आहे. नाहीतर मी तिकडं असताना आईने इथं किती टेन्शन घेतलेलं असतं हे मलाच माहिती आहे. परंतु ते म्हणतात ना अशा वेळेतच आपलं कोण परकं कोण समजतं, तर त्या व्यक्तींचे खरंच थँकफुल मी नेहमी म्हणणार. परंतु तुम्हाला मी ते दाखवू शकत नाही, कारण ज्या व्यक्तींना मीडियावर आलं ते नजर लागते त्याच्यामुळं. तर आता इथं मनीषा म्हणत होती मी उद्या जाणार आहे जाणार आहे, त्याच्यामुळं काय म्हणत होती गड्या, हां रोज झाडू मारल्याने वजन म्हणजे कमी होते, त्याच्यामुळे मीच झाडू मारणार. आणि बिचारी खूप छान आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, फ्लॅट कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.